सूचना: ह्या कार्यक्रमात तज्ज्ञांनी व्यक्त केलेले विचार हे पूर्णतः व्यक्तिगत आहेत. रेडिओ चॅनल आणि ॲड एजन्सी तज्ज्ञांच्या विचारांशी सहमत असतीलच असं नाही.
ये हुहू, हे बघ सावी, हे बघ.
बाबा, माझा पतंग तुमच्या पतंगासारखा उंच उडतच नाहीये, सारखा खाली पडतोय.
सावी, पतंग हवेत उंच जाण्यासाठी वारा कुठल्या दिशेला वाहतोय ते बघायचं. मग हळूहळू त्याला ढील द्यायची आणि तो उंच जाईल याची वाट पाहायची.
पण किती वेळ वाट बघायची?
हा, आता पेशन्स तर ठेवावेच लागतात सावी. मग एकदा पतंग ठराविक उंचीवर गेला की मांजावरची पकड घट्ट ठेवून त्याच्या उडण्याचा आनंद घ्यायचा.
मला कधी येईल?
कदाचित आज लगेच नाही, पण रोज करत राहिलीस ना तर एक दिवस नक्की येईल. तोवर आपण दोघं मिळून पतंग उडवूया. ये.
ये!
तुमच्या समृद्धीचा पतंग आयुष्याच्या आभाळात उंच उडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि योग्य दिशा तुमच्या गुंतवणुकीला नक्की द्या आणि त्यासाठी संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533. नमस्कार श्रोते हो, Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. क्रिसेंटचे संचालक bhushan.wani sir आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार श्रोते हो.
खरं तर आपण असं म्हणू शकतो की भारत हा डायव्हर्सिटी असलेला देश आहे आणि यामध्ये बरेचसे सेक्टर्स आहेत, थीम्स आहेत आणि या अनुषंगाने जर का आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या सगळ्याची सांगड कशी घातली गेली पाहिजे, इन्व्हेस्टमेंट कशी झाली पाहिजे हे सांगा. आणि त्याआधी आपल्या श्रोत्यांना हेही सांगा की सेक्टोरियल इन्व्हेस्टमेंट किंवा थीमॅटिक इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय असतं.
सो बेसिकली जसं तुम्ही म्हणालात, जो शब्द तुम्ही परफेक्टली वापरलात की डायव्हर्सिटी. सो इंडिया वेगवेगळ्या प्रांतांचा बनलेला आहे, वेगवेगळ्या भाषांचा बनलेला आहे, वेगवेगळ्या लोकल लँग्वेजेसचा बनलेला आहे.
हो.
ओके, आणि इतकी डायव्हर्सिटी आहे, व्यवसायांचा जरी विचार केला तर प्रचंड डायव्हर्सिटी आहे. So you name a sector, sector is available in India. म्हणजे काय की टेक्स्टाईल आहे, फार्मा आहे, हेल्थ केअर आहे, बँकिंग आहे, फायनान्शियल सर्व्हिसेस आहेत, ऑटो आहे, ऑटो अँसलरी आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, लॉजिस्टिक आहे, कन्स्ट्रक्शन आहे, केमिकल आहे, रिअल इस्टेट आहे, सो अँड सो फोर्थ, असंख्य सेक्टर्स भारतात अवेलेबल आहेत.
सेक्टर्स आहेत.
आता ह्या प्रत्येक सेक्टरमध्ये सेक्टर स्पेसिफिक गुंतवणूक करता येणं शक्य आहे का? तर डेफिनेटली शक्य आहे. पण ते सेक्टर आजपासून पुढच्या येणाऱ्या 3, 5, 7, 10 वर्षांमध्ये कसं करणार आहे, त्याचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काय असू शकतं, तो सेक्टर खरंच परफॉर्म करू शकतो की नाही करू शकतो, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं ही शोधून मग त्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची की नाही करायची हे ठरवणं गरजेचं आहे.
हां हां.
वर्सेस तुम्ही थीम असा देखील शब्द वापरला madam.
बरोबर.
So theme based fund देखील अवेलेबल आहेत. म्हणजे उदाहरण काय, तर इथे आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग असं सेगमेंट घेता येईल किंवा थीम घेता येईल की ज्याच्यात आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता येणं शक्य आहे. सो मॅन्युफॅक्चरिंग फंड असे फंड्स अवेलेबल आहेत.
अच्छा.
सो आता मॅन्युफॅक्चरिंग हे पण एक सेक्टरच झालं, पण आता ह्या सेक्टरमध्ये एक स्पेसिफिक सेक्टर येतं का, तर तसं नाही. आणि म्हणूनच त्याला थीम असं म्हणून संबोधलं जातं, युनिव्हर्स त्याला आपण म्हणू शकतो की मॅन्युफॅक्चरिंग, सो कोर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत, इंजिनिअरिंगमध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत, टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंगच्या कंपन्या आहेत, सिमेंट मॅन्युफॅक्चरिंगच्या कंपन्या आहेत, स्टील मॅन्युफॅक्चरिंगच्या कंपन्या आहेत.
हां. हो. हं, हं.
सो मोठं युनिव्हर्स आहे.
हं, हं.
सो याला आपण थीम असं म्हणू शकतो.
बरोबर.
सो सेक्टर स्पेसिफिक फंड किंवा थीम बेस्ड फंड असे दोन वेगळे प्रकार म्युच्युअल फंडच्या माध्यमातून अवेलेबल आहेत.
हं, हं. श्रोते हो, SIP, SWP, एकरकमी गुंतवणूक, रिटायरमेंट प्लॅनिंग, financial freedom, life इन्शुरन्स, health इन्शुरन्स, होम लोन, एज्युकेशन लोन अशा सर्व प्रकारच्या गरजांसाठी आणि त्यांच्या बेस्ट फायनान्शियल सोल्युशन्ससाठी विश्वासाचं नाव म्हणजे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. संपर्क 9764125533, 9764125533, 9764125533. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवरही ऐकू शकता. वाणी सर, आपण बोलत होतो सेक्टोरियल फंड आणि थीमॅटिक फंड याबद्दल. जसं आता तुम्ही एक छान उदाहरण देऊन आम्हाला समजावून सांगितलं की या दोन फंडामध्ये फरक नेमका काय असतो. पण मग आता इन्व्हेस्टरनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास कसा करायचा, त्यांनी कसं ठरवायचं की सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची का थीम फंडमध्ये गुंतवणूक करायची?
सी, बेसिकली कसं आहे मॅडम, ह्याच्यात तुम्ही जेव्हा डायव्हर्सिफाईड फंडमध्ये गुंतवणूक करता, कुठलाही म्हणजे एक मल्टी कॅप फंड असेल, फ्लेक्झी कॅप फंड असेल, तर इथे बऱ्यापैकी सेक्टर्स कव्हर होतात. पण असं असेल की समजा एखादा इन्व्हेस्टर किंवा एखादी व्यक्ती इंडिव्हिज्युअल अशी आहे की ती IT क्षेत्रात काम करते आणि त्या क्षेत्राबद्दल त्याला तंतोतंत माहिती आहे, ओके, काय ती इंडस्ट्री पुढे येणाऱ्या 5, 7, 10 वर्षांच्या कालावधीत कशी ग्रो करू शकते याच्याबद्दलची त्याला माहिती आहे, तर डेफिनेटली अशा प्रकारच्या सेक्टरमध्ये किंवा अशा प्रकारच्या थीममध्ये विचार करायला हरकत नाही.
ओके. हं, हं.
आता जेव्हा सेक्टर किंवा थीम आपण असा विचार करतो आणि स्पेसिफिकली आपण IT टेक्नॉलॉजीबद्दल बोलतो, तर डिजिटल इंडिया किंवा डिजिटल फंड्स नावाने फंड्स अवेलेबल आहेत की जिथे गुंतवणूक करता येणं शक्य आहे.
बरं. हां.
आता परत इथे थीम कशी आली, तर इथे कोर IT आलं, इथे नॉन कोर IT आलं आणि मग डिजिटली जिथे जिथे प्रेझेन्स आहे, ज्या ज्या कंपन्यांचा प्रेझेन्स आहे, म्हणजे जिथे फिनटेक कंपन्या आल्या, सो असं व्हरायटी ऑफ थॉट एकाच सेक्टरमध्ये किंवा एकाच थीममध्ये आपल्याला देता येणं शक्य आहे जेव्हा आपण तिथे इन्व्हेस्टमेंटचं प्रयोजन करणार आहोत.
ओके. हं, हं.
दुसरा मुद्दा काय आहे, जेव्हा मला सेक्टर स्पेसिफिक म्हणजे उदाहरणार्थ की मला असं लक्षात आलं इन्व्हेस्टर म्हणून की आजपासून पुढच्या 10 वर्षात, 15 वर्षात, 20 वर्षात इंडियाची इकॉनॉमी फ्लरिश होणार आहे.
हं, हं. हं, हं.
आता ही इकॉनॉमी फ्लरिश होताना पैसा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होणार आहे आणि त्याची देवाणघेवाण ही सगळी बँक आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूटमधून होणार आहे. सो मग banking and financial services fund असा फंड अवेलेबल आहे.
ओके.
सो मग मला त्या सेक्टर स्पेसिफिक फंडात गुंतवणूक करता येणं शक्य आहे जर मला पुढच्या 15-20 वर्ष शांत बसायचं असेल तर.
सो सेक्टर स्पेसिफिक फंड आपल्याला अवेलेबल आहेत किंवा थीम बेसिक फंड आपल्याला अवेलेबल हे आहेत.
अच्छा.
आता याच्या पुढे जाऊन कुठलं सेक्टर निवडायचं किंवा कुठली थीम निवडायची हा डिस्कशनचा मुद्दा आहे.
अच्छा.
ओके, म्हणजे हे तुम्ही एखाद्या कन्सल्टंट बरोबर बसून शांतपणे डिस्कस करून की आजपासून पुढे डेकेड स्टोरी काय आहे किंवा 2 डेकेडची स्टोरी काय आहे किंवा पुढच्या 5 वर्षात कुठली थीम चालणारी आहे, तिथे मी गुंतवणूक करू शकतो का किंवा शकते का, हा विचार करून ती रिस्क घेण्याची मानसिकता जर असेल, कारण जसं सांगितलं जातं त्याच्या विरोधात देखील घडू शकतं, कारण इथे गव्हर्नमेंट पॉलिसीचा इम्पॅक्ट होतो, इथे ओव्हरऑल इकॉनॉमीचा इम्पॅक्ट होतो, डोमेस्टिक आणि ग्लोबल इकॉनॉमीचा पण इम्पॅक्ट होतो.
घडतं, राईट. बर.
म्हणजे लेटेस्ट उदाहरण की टेरिफ आलं, टेरिफमुळे हेल्थकेअर सेक्टरवर किंवा फार्मा सेक्टरवर मोठा इम्पॅक्ट होणार आहे, कारण फार्मावर टेरिफ लावलं जाणार आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी कधी काळी त्यांच्या भाषणात सांगितलं.
ओके. हं.
मग फार्मा रिलेटेड फंडांवर त्याचा परिणाम होणार आहे.
हं.
तर ही रिस्क घेण्याची माझी मानसिकता आहे का इन्व्हेस्टर म्हणून, हे समजून घेणं गरजेचं आहे before investing.
हं. हं. हं, हं. ओके. हां, हां.
So theme base असेल किंवा सेक्टर स्पेसिफिक असेल, रिस्क ह्या खूप मोठ्या आहेत, पण त्या रिस्क समजून घेऊन या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये किंवा थीममध्ये मला जायचं आहे का ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून, आणि त्याचा इम्पॅक्ट माझ्या केलेल्या इन्व्हेस्टमेंटवर काय होऊ शकतो आणि मला रिवॉर्ड काय मिळू शकतो, ह्या दोघांचा ताळेबंद बांधून मग काय काळासाठी गुंतवणूक करायची हा विचार करून आपल्याला डेफिनेटली पुढे जायला हरकत नाही.
हं, हं.
म्हणजे एनर्जी सारखं सेक्टर असेल जे भारतात खूप पुढे येऊ घातलेलं आहे, अशा प्रकारचे फंड्स देखील अवेलेबल आहेत, तर आपल्याला डेफिनेटली अशा थीमचा किंवा अशा फंडांचा विचार करायला हरकत नाही.
हं, हं, हं. हं. खूप छान माहिती श्रोते हो या भागात आपण ऐकली, पण ही फक्त माहिती ऐकून उपयोग नाही, तर ॲक्च्युली त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य मार्गदर्शन असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच कुठल्याही प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटसाठी योग्य मार्गदर्शनासाठी, त्याचबरोबर फायनान्शियल सोल्युशन्ससाठी आणि प्लॅनिंगसाठी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533, 9764125533. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवरही ऐकू शकता. पुन्हा भेटूया Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात भूषण वाणी यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार श्रोते हो, धन्यवाद.
ये हुहू, हे बघ सावी, हे बघ.
बाबा, माझा पतंग तुमच्या पतंगासारखा उंच उडतच नाहीये, सारखा खाली पडतोय.
सावी, पतंग हवेत उंच जाण्यासाठी वारा कुठल्या दिशेला वाहतोय ते बघायचं. मग हळूहळू त्याला ढील द्यायची आणि तो उंच जाईल याची वाट पाहायची.
पण किती वेळ वाट बघायची?
हा, आता पेशन्स तर ठेवावेच लागतात सावी.
मग एकदा पतंग ठराविक उंचीवर गेला की मांजावरची पकड घट्ट ठेवून त्याच्या उडण्याचा आनंद घ्यायचा.
मला कधी येईल?
कदाचित आज लगेच नाही, पण रोज करत राहिलीस ना तर एक दिवस नक्की येईल. तोवर आपण दोघं मिळून पतंग उडवूया. ये.
ये!
तुमच्या समृद्धीचा पतंग आयुष्याच्या आभाळात उंच उडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि योग्य दिशा तुमच्या गुंतवणुकीला नक्की द्या आणि त्यासाठी संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.